नमस्कार. ज्या व्यासपीठावरून महर्षी व्यासांनी वेदांचे कथन केले त्या व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, अतिथीगण, परीक्षक आणि आदरणीय श्रोतेगण हो, आपणा सर्वांना माझा सादर प्रणाम. वंदे मातरम् ते आत्मनिर्भर भारत या अत्यंत प्रेरणादायी विषयावर मी माझे विचार मांडणार आहे. सोमवार दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी लोकसभेतील वंदे मातरमवरील विशेष चर्चेत बोलताना भारताचे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी म्हणाले, जेव्हा भारतावर संकटे आली तेव्हा देश वंदे मातरमच्या भावनेने पुढे गेला. जेव्हा देशावर युद्धे लागली तेव्हा वंदे मातरमच्या भावनेने सैनिकांना सीमेवर खंबीरपणे उभे राहण्याची प्रेरणा मिळाली आणि भारत मातेचा ध्वज कायम विजयी होत राहिला. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. एकेकाळी भारतात सोन्याचा धूर निघत होता. व्यापारासाठी आलेल्या वास्को द गामानंतर भारतात युरोपीय देशांचे थवेच्या थवे आले आणि सारा भारत न भूतो न भविष्यती असा परकीय शक्तींच्या ताब्यात गेला. भारतावर एकछत्री इंग्रजांचा अंमल सुरू झाला होता. इंग्रजांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध भारतीय जनमानसात असंतोष पसरला व या असंतोषाची चिंगारी होती वंदे मातरमची घोषणा. होय, वंदे मातरम. मी मातृभूमीला नमन करतो या घोषणेने इंग्रजी सत्तेचा पाय डगमगला आणि स्वातंत्र्याची पहाट झाली. या स्वातंत्र्याचा मूलसूत्र म्हणजे वंदे मातरम होय. 150 वर्षांपूर्वी 7 नोव्हेंबर 1875 रोजी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी वंदे मातरम हे गीत लिहिले. या शब्दांनी भारताचा इतिहास बदलला. या शब्दांनी इंद्राच्या वज्राचे, हनुमानाच्या गदेचे, अर्जुनाच्या धनुष्याचे, श्रीकृष्णाच्या सुदर्शन चक्राचे आणि दुर्गेच्या अस्त्राचे रूप धारण केले. 1882 मधील आनंदमठ कादंबरीत प्रसिद्ध झालेल्या वंदे मातरम या गीताचे 1896 मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी जाहीर गायन केले आणि बंगालच्या युवकांच्या गळ्यात हे गीत ताईत बनले. 1905च्या वंगभंग आंदोलनात वंदे मातरम ही घोषणा आसमंतात दुमदुमली आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा युद्धघोष बनली. या युद्धघोषणेने प्रेरणा घेऊन सारा भारत इंग्रजांविरुद्ध एकवटला. अनेक क्रांतिकारक वंदे मातरमचा जयघोष करत फासावर गेले. अनेकांनी आपल्या छातीवर गोळ्या झेलल्या, काठ्यांचा मारा सहन केला, परंतु तसूवरही मागे हटले नाहीत. यामध्ये लहान मुले, स्त्रिया, तरुण तरुणी, अगदी वृद्धही प्राणपणाने लढले. दम निकले इस देश के खातिर बस इतना अरमान है, दम निकले इस देश के खातिर बस इतना अरमान है, एक बार इस देश पे मरना 100 जन्मों के समान है, एक बार इस देश पे मरना 100 जन्मों के समान है. इतकी प्रचंड ताकद आहे वंदे मातरम या घोषणेत. या घोषणेनं 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. वंदे मातरम हा मंत्र केवळ स्वातंत्र्य लढ्यापुरता मर्यादित नाही, तर हा मंत्र कालातीत आहे. आजच्या जगात मोठी बलाढ्य राष्ट्रे कमकुवत राष्ट्रांना आपल्या ताब्यात ठेवत आहेत. मात्र इस्रायलसारखे लहान राष्ट्र नैसर्गिक साधनांचे वानवा असताना सुद्धा आपला दबदबा कायम राखून आहेत. याचे एकमेव कारण म्हणजे त्यांचे राष्ट्रभक्तीचे वर्णन आणि हे राष्ट्रभक्तीचे वर्णन म्हणजेच वंदे मातरम होय. ही दोन शब्दांची घोषणा केवळ जयघोष नाही, तर भारतभूमीच्या स्वाभिमानाचे प्रतीक आहे. भारतातील स्वातंत्र्य लढ्यात प्रत्येक योद्ध्याला बळ देणारी, प्रेरणा देणारी, त्यागाची शिकवण देणारी घोषणा आजही अंगावर शहारे आणते. आजचा भारत बदलतो आहे, पुढे जात आहे आणि त्या प्रवासाचा पुढचा टप्पा आत्मनिर्भर भारत. आपल्या क्षमतावर विश्वास ठेवणारा, स्वतःची प्रगती स्वतः करणारा, जगाला मार्ग दाखवणारा असा भारत. आत्मनिर्भर भारत ही भारताला संपूर्ण क्षेत्रात स्वयंपूर्ण, सक्षम आणि प्रगत बनवण्याची संकल्पना आहे. ही घोषणा 12 मे 2020 रोजी आपले पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी घेतली. भारतातच उत्पादन वाढवणे, परदेशांवरील अवलंबित्व कमी करणे, स्थानिक उद्योग, शेती, कौशल्य, तंत्रज्ञान यांना बळकटी देणे हे याचे उद्देश आहे. अर्थव्यवस्था मजबूत करणे, पायाभूत सुविधा उभारणे, तंत्रज्ञानयुक्त व्यवस्था निर्माण करणे, युवा शक्ती व लोकसंख्या, मागणी व पुरवठा हे आत्मनिर्भर भारताचे पाच प्रमुख स्तंभ आहेत. Make in India, startup, vocal for local, PM गरीब कल्याण योजना हे आत्मनिर्भर भारताशी संबंधित काही महत्त्वाचे उपक्रम आहेत. मेरा देश बदल रहा है हे वंदे मातरम ते आत्मनिर्भर भारताचे यश आहे. मंगळावर यशस्वी मोहीम, स्वदेशी कोरोना लस, कृषी उद्योगातील नवकल्पना, जगातील अनेक देशाशी असणारे सलोख्याचे संबंध, शत्रूला धडा शिकवण्यासाठी केलेलं सिंदूर ऑपरेशन आणि नुकत्याच अमेरिकेने टेरिफ वॉरला संयमी पण ठोस असे दिलेले उत्तर हे आत्मनिर्भर भारताचे यश आहे. भारत ही जगातील सर्वात मोठी उभारती अर्थव्यवस्था होत आहे व 2030 पर्यंत भारत ही जगातील तिसरी अर्थव्यवस्था होईल. गेल्या काही 6 महिन्यात भारताने संगणक, मोबाईल सारख्या क्षेत्रात घेतलेली झेप ही गेल्या 3 वर्षांच्या 40%हून अधिक आहे. धरती, आकाश, पाताळ सर्वत्र भारताची उत्तुंग भरारी सुरू आहे. वंदे मातरम या घोषणेने मातृभूमीला केलेले नमन आणि मिळवून दिलेले स्वातंत्र्य भारताला, आत्मनिर्भर भारताला परमवैभवापर्यंत घेऊन जात आहे. हेच आमचे स्वप्न आहे. म्हणून मी म्हणते, भारत जमीन का टुकड़ा नहीं, जीता जागता राष्ट्रपुरुष है. यह अभिनंदन की भूमि है, अभिवादन की भूमि है. हम जिएंगे तो इसके लिए, हम मरेंगे तो इसके लिए. वंदे आत्मनिर्भर भारताचा.